ओम वृक्षाय नमः, ओम वृक्षाय नमः. इन सेतू पद्धतीने एक वर्षामध्ये किती झाड होऊ शकतं, कोया टाकून तयार केलेले झाडं. आज 29 जून 2025, मागच्या वर्षी 29 जून 2024ला कोया टाकून हा बाग तयार केलेला आहे. या ठिकाणी 7-7, 8-8 कोळी टाकल्या होत्या. त्यापैकी दोन चांगल्या कोळी निवडून, दोन चांगले रोपं निवडून या ठिकाणी कलम केलेलं आहे आणि हे झाड आता अशा प्रकारचं झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे कलम या ठिकाणी दोन झाडाचं एकत्र करून हे कलम बांधलेलं आहे आणि एका वर्षामध्ये किती मोठं झाड होऊ शकतं हे आपण पाहू शकता. या अशा प्रकारचे या झाडाला 3 ब्रँचेस खाली आहेत आणि वरती त्याच्या परत फुटवा कसा आलेला आहे हे पाहू शकता आपण. एका वर्षामध्ये इन सेतू कोया टाकून केलेले झाड किती मोठं होऊ शकतं. 18 महिन्यामध्ये सुद्धा कोया टाकून आपण आंब्याचं फळ किमान अर्धा किलो 3-4 आंबे आपण ह्या झाडाला आता घेऊ शकतो. एका वर्षामध्ये किती मोठं झाड होऊ शकतं इन सेतू पद्धतीने, याला काय आधार नाही आणि हे अशा प्रकारचे झाडं इन सेतूमध्ये तयार होतात. आपण दुसरं झाड आपण पाहू. या ठिकाणी पाहू शकता, हे इन सेतूचं दुसरं झाड, दोन झाडाचं एक झाड कोया टाकून तयार केलेलं आणि एका वर्षामध्ये हे झाड असं पाहू शकता. एका वर्षात कोया लावून किती झाडं मोठे होऊ शकतात हे आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पहा. परत आपण या दुसऱ्या झाडापाशी आलेलो आहोत. हे खाली पाहू शकता, जवळून दोन झाडाचं एक झाड आणि वरती या झाडाची कॅनॉपी. बरोबर एक वर्षानंतर कोया टाकून हा बाग तयार केलेला आहे. एका वर्षामध्ये कोया टाकून 1.5 वर्षामध्ये सुद्धा आपण झाडांचा आंबा घेऊ शकतो. रोप लावण्याऐवजी पिशवीमध्ये त्याच्या मुळा अडकून पडतात, मुळाचं डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही.